Chronic back pain म्हणजे सततची असणारी पाठदुखी हा आजार खूप कॉमन आहे. काही पेशंट्सना वर्षानुवर्ष पाठदुखी होत असते, एक्सरेज काढलेले असतात, अनेक वर्ष ते औषधं घेत असतात आणि त्यांनी पूर्णपणे कंटाळून गेलेले असतात. MRI करायला सांगितलेला असतो, पण MRI मशीनमध्येच जायची भीती वाटते, कारण असं वाटत असतं की MRI केला की डॉक्टर आपल्याला ऑपरेशन सांगतील. पण प्रत्येक पाठदुखीला ऑपरेशन लागतं का? तर नाही. दुखणं हे एक लक्षण आहे. त्याचं कारण जर आपण शोधलं तर आपण अनेक गोष्टी औषधांनी बऱ्या करू शकतो. तर पाठदुखीची सामान्य कारणं काय असतात? स्लिप डिस्क हे त्याचं एक कारण आहे, पण ते एकच कारण नाहीये. तर पाठदुखी ही स्ट्रेसमुळे होऊ शकते, पाठदुखी ही पोश्चर प्रॉब्लेममुळे होऊ शकते, मसल इम्बॅलन्समुळे होऊ शकते, तिथं सूज आल्यामुळे होऊ शकते. तर पाठदुखीचं योग्य कारण जर आपण शोधलं तर आपण ऑपरेशन टाळू शकतो. याच्यातली बरीचशी कारणं ही simple posture correction therapy, regular exercise, stretching आणि काही थोडीशी औषधं याच्यामुळं आपण बरी करू शकतो. त्यामुळं पाठदुखी is equal to surgery हे इक्वेशन आपण गृहीत नाही धरायचे.